त्यांनी जे उत्तर लिहिताना आपण सांगितलं ते ॲप आहे, माझ्याकडे आता हा ॲप आहे, हा ब्लँक दाखवतो. ट्विटरवरती तुम्ही त्याचा अवेअरनेस करताय, तेच तेच फोटो रिपीट होत आहेत. लॅब बरोबर तुमचं कॉर्डिनेशन महानगरपालिकेकडे होत नाही, तिकडचा जो अपडेट आहे तो अपडेट तिकडे दिला जात नाही. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे सभापती महोदय की एवढंच करून होणार नाही. कोविडची बिलं पण अजून आपण ते जे टेस्टिंग केलेली त्याची दिली नाही महानगरपालिका, ते आता लोकायुक्तांकडे लोक जात आहेत, हे होत आहेत आणि मग संबंधित अधिकारी कोणतरी सुधाकर शिंदे आहेत त्यांच्याकडे ती फाईल पडली आहे, ती देत नाही, म्हणजे एनकरेज होत नाही आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आपल्या दवाखान्यामध्ये पण देखील टेस्टिंग्स होतात, त्याचा तो अपडेट इकडे रेकॉर्ड होत नाही. आता ही संख्या ज्या पद्धतीने वाढते, सभापती महोदयांनी सांगितल्याप्रमाणे की कोविडमध्ये जेवढे दुर्दैवाने पेशंट एक्सपायर झाले नसेल तेवढे मलेरिया, डेंग्यू ह्यांनी होत आहेत आणि हे झिका हा नवीन एक रोग येतोय, या सर्वांच्या विरोधात अवेअरनेस हे दुर्दैवाने झालेले नाहीये. पहिले रेग्युलरली फवारणी व्हायचे तेही होत नाहीये. आता ही संख्या रोखण्यासाठी पण आपण सांगतायत, पण जसं पाऊस सुरू झाला ते होत नाही. मेजर जे ब्रीडिंग सेंटर्स आहेत, इकडे जे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं चालली आहेत ती मुंबईत नाही, पूर्ण राज्यभरामध्ये, अशा सेंटर्सवरती साईट व्हिजिट करून त्या त्या संबंधित कॉन्ट्रॅक्ट किंवा डेव्हलपरनी केलं पाहिजे, ते केलं गेलं नाही. आणि म्हणून एक स्पेशल पथक तयार करून अशा सर्व ठिकाणी महानगरपालिकेची किती दिवसामध्ये ते जातील आणि असे जे ब्रिडिंग्स तुम्ही म्हणताय का थांबवले, पण थांबवले गेले नाही कारण पेशंटची संख्या वाढते, किती दिवसात आपण करणार आहात?